करा डायलॉग चालू.
आज हॉटेल भाग्यश्रीला सकाळनं 7 असतात, दुपारनं 7 असतात. नंबर 1 क्वालिटी, नंबर 1 क्वांटिटी म्हणजे hotel bhagyshree 250 रुपयात अनलिमिटेड ज्वारी बाजरी तंदूर असती. नंबर 1 क्वालिटी म्हणजे आपली, हा नंबर 1 क्वालिटी आपण रोज
ऐकलंय ऐकलंय. <laughs> ऐकलं. 250, 250 मध्ये
शूटिंग केलं.
हा.
तुम्ही हे ठेवलं होतं ना ते
अनलिमिटेड.
हे बोलतात.
अनलिमिटेड. हो हो, ऐकलंय ऐकलंय. 250. हा. कुठे आहे दादा हे?
हे Tuljapur पशी आहे.
हे बघा.
Tuljapur का?
एका ह्याच्यात 5 किलो आहे बघा, 5 बकरे.
अच्छा. बापरे, पाच बकरे एका ह्याच्यामध्ये.
हा, असं हात घातला मटण निघालं.
एका ह्याच्यात 5 बकरे.
वा वा वा, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त.
नुसती जाळी घालूस तर मटण पातेल्यात.
करतो, लवकरच प्रोग्राम करतो, लवकरच दादा, लवकरच प्रोग्राम करूया.
हो या बकरे.
या यांच्याकडे एकदा. कष्टाने उभा केले पोरांनी.
हा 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 हा. नाही नाही, लवकरच प्रोग्राम करू, मस्त प्रोग्राम होईल, एकदम जबरदस्त व्हिडिओ करेल तिथं.
जरा या तुम्ही एक दिवशी.
हो या की या की.
15-15 बकरे कापतो एकदम. हा.
चालेल ना, मला नंबर पाठवा ना त्यांचा, व्हॉट्सअपवरती नंबर पाठवा.
पाठवतो पाठवतो.
मी फिक्स करतो, कारण पूर्ण यांचा व्हिडिओ समजा आपण सगळा सुरुवातीपासूनचा व्हिडिओ बनवला ना, एक क्लास व्हिडिओ बनल, म्हणजे पूर्ण प्रोसेस सकाळीपासून.
या या.
बर बर.
या या, एक दिवशी येऊन जावा. हा.
जेव्हा कटिंग ते बनवणार पूर्ण पूर्ण प्रोसेस ना, तेव्हापासून बनवूया, सकाळपासून पूर्ण.
चालेल चालेल.
चालेल चालेल, ओके.
चालेल दादा, चालेल. मला व्हॉट्सअपवरती नंबर पाठवा यांचा.
भेटू. ठीक आहे, भेटू आपण पुण्याला आल्यावर.
हो.
हो हो, चालेल चालेल चालेल.
ओके.